तर मम्मीच काही धावपळ चालली आता. आज लय उशीर आवरले तिने, कमून आवरले होय मम्मी?
अरे पाणी नाही, पाणी आणायला जायचं. आता वरचा एक हंडा काढू, एक ड्रम आणि मोठी देवपूजा पण झाली, घेऊन जाऊ.
पाणी आणायचं. आणि देवपूजा झाली का? हा मग जाऊ तेवढं घेऊन, ते खांडा पण घेऊन जाऊ.
हंडा काढून घेऊ. तू पाठीमागं धरून बसशील स्वतः.
हा चल.
रस्त्याने जाताना दाखवतो, स्वतःच ठेवतो.
हा चला, आज मम्मीनी खूप उशीर आवरलंय आणि तिने देवपूजा बिवपूजा सगळं आवरलंय. तिचं काय करते बाहेर आहे ना.
तुला घरात ठेव म्हणलं तर मग भैया ये. हा तिला आंबे खराब होऊन जाते, उन्हातच होते.
हा
हा आल्यावर ठेव आता.
हम्म. आता कुठं जायचं आपल्याला?
पाणी आणायला ही चटकी बसते थोडीशी बरं आहे.
मग पाणी आणायला जायचंय, पाणीच नाही तर कार कार्यक्रमामुळे आहे ना जत्राच्या पाणीच नाही, फक्त प्यायचं पाणी आहे, वापरायचं पाणी थोडं पण नाही.
चप्पल बघू.
मग पाणी आणायला जायचंय.
असले भांडे आता आता ती घरातले आता कपडे वगैरे धुईल तोपर्यंत मी भैया पाणी आणून घेतो. आता या कामात माझा काही हात लागला नाही, तिनेच केलंय सगळं आज. चला आता पाणी आणायला जवळजवळ एक दीड तास लागल, कारण तर माणूस डायरेक्ट हौदात ओतून द्यायचं तर, कारण वर टाकी सुद्धा पाणी नाही, फक्त एवढंच पाणी आहे टाकीतलं, एवढंच पाणी आहे. ते पाणी तर किती दिवस पुरणार आहे. आज नाही पाणी आलं तर उद्याचं पाणी आणून ठेवायचं, बाकी बघू मग नंतर.
हा गोल्या झोपला इथं आता.
किती तास झाला
हा
गोल्या झोपला काय?
हा
चपात्या खाल्ल्यात का?
खाल्ल्या ना, सकाळी टाकली होती ना.
एक मिनिटात आपण तिथे गेलो पाहिजे बरं का भैया.
हा
भैया छोट्या कुठे गेला?
हा छोटी ती गेली त्यांच्या घरी.
कधी गेले रे?
आज सकाळी आठ वाजताच गेलेली आज.
आज गेलेत ना? आठ दिवस राहिला ताई. आठ दिवसानंतर काय रात्री का पाहुणे आले होते, आई येऊन घेऊन गेले त्यांना सकाळी. आज मीच जाणार होते त्यांना नेऊन घालायला, पण आल्यामुळं लवकर सकाळी सकाळी गेली मग, नाही तर आज दिवस गेला असता माझा त्याच्यातच. पाणी तर नाही आलं आज, काल पण नाही आलं. बघू आता दोन तीन दिवसांनी पाणी येईन बहुतेक, तोपर्यंत दोन तीन दिवस असंच पाणी आणायचं, वापरायचं पण सगळं. आता उगा कार्यक्रम होता म्हणून पाणी पुरलं नाही, तर दरवेळेस पाणी पुरतं आम्हाला बरोबर.
चंबाचं पाणी इथं.
अं, हे चंबरचं पाणी आहे इथं.
इथं आहे चेंबरचं पाणी आणि वरतीच हायवे रोड आहे, पुलाखाली चेंबर आहे आणि इथून पाणी घेऊन जावं लागतं पहा. आणि नदी पण आहे, तिथून नदीचं पाणी येतं सगळं. ज्यावेळेस पाणी असेल त्यावेळेस नदीचं पाणी येतं इथून. आणि नळी सेपरेट आहे, ज्यांच्या ज्यांच्या त्याच्या नळ्या आहेत ना अशात घेऊन घरी पण घेऊन जाते जवळची जवळ. आपल्या इथं जवळ असत आपण पण घेऊन गेलो असत. तिथं चालले चेंबर व्हायचं काम, पण बघू आता होतंय की नाही होतंय. चेंबर जर झालं तेवढ्या लांब यायची गरज नाही पडणार. इथं तर नंबर आहेत आता. सकाळीच लता ताई म्हटलं त्या का आता पाणी बहुतेक इथं पण नाही, बंद होईल. त्याच्यामुळे म्हटलं जाऊन लगेच पाच सहा ड्रम घेऊन यायचे आणि लगेच वरती टाकीत लावून द्यायचे. आणि इथं पलीकडच आहे आता हॉटेलच्या पलीकडच पाठीमागं घर आहे पहा, जवळच आहे, त्याच्यामुळे यायला काही अडचण नाही. गाडीवर आले त्याच्यामुळं ड्रमने घेऊन जाता येईल. त्यांनी जशी गाडी लावली तशी गाडी तर मला काही लावता येणार नाही आता, पण बघू जिथपर्यंत जाईन तिथपर्यंत घेते मी.
खाली भरा. काय दोन टाक्याला किती दोन मिनिटाचं काम.
ठेवला ड्रम तिथून उचलून आणलाय मी आता. भैया घे अंडा आता, येईन का घेता?
हम्म.
घे मांड. तेव्हा भैयाने हंडा मांडला इथं, आता मागून बसन धरून. आणि पुढं ड्रम आणि थर्मास घेतलाय पुढं. सगळेच पाण्यासाठी वाट पाहतेच, त्या मावशी पण आल्यात पाणी घेण्यासाठी. आणि त्यांनी तिथं डायरेक्ट नळीच घेऊन गेलेत पहा,
धरू का बसू?
नळीच घेऊन गेले तर तिथूनच आता गाडीत भरून नेणार पाणी. एवढं पाण्याचं अवघड झालं नाही का बस. तिथं चेंबरचं जवळ पाणी असल्यामुळे ग-, गवत आणि ते छान आलंय आणि पुढं घास पण आहे, ह्याच पाण्यावर आहे त्यांचं ते. संध्याकाळी म्हणजे चोवीस तास पाणी राहतं इथं. ज्यावेळेस पाणी भरत नाही कोणी त्यावेळेस नळी लावून घेतात ते आणि पाणी भरते जवळची जवळ. त्याच्यामुळे यांना काही टेन्शन नाही, जवळची जवळ. भैया पाणी भरून झालं का?
हा हा झालं ना.
काय करतोय तू?
आता भात खायचंय, भात केला दीदी.
दीदीने केला का आज? होय दीदी, तू मसाले भात केलाय का?
हा मी केला. हा.
हे पहा आज दीदीने ना मसाले भात केला. आम्ही आता मीनबाई यांनी पाणी भरलं, मगाशीच पाहिलं तुम्ही आता. आणि गोलूचा पण छान आराम चाललाय, तो काय चपाती खायला नको म्हणतोय. दीदीने केलाय मसाले भात, फरसाण पण आहे. आणि सकाळी केली ती शेंगाची भाजी, गवारीच्या शेंगांची चपाती. या तर मग जेवायला आपल्या रानमळ्यामध्ये. आपण आताच जेवण झालं, गेले साई मंदिराकडे आराम करण्यासाठी. खूप असं ऊन आहे. आता किती वाजले तरी भैया? दीड वाजला असेल, दीड वाजलाय. तर दुपारचं जेवण चाललंय. या तर मग जेवायला. दीदी तू कसा केला मसाले भात? मी तर नव्हते पण मी तिला काही सांगितलं पण नाही, कारण मी पाणी भरायचंच काम चालू होतं माझं न मोटर चालू करायला तोपर्यंत लगेच झालं पण तयार. आम्ही आल्याबरोबर मला म्हणे मम्मी घेऊ का लगेच जेवायला? मी म्हणलं झाला का तयार? ती म्हटली हो लगेच झालाय. मला वाटलं होतं दाटूनच म्हणत असं, पण लगेच तिने कुकरच बाहेर आणला आणि छान असा मसाले भात केलाय. पहा शिकते ते पण हळूहळू. दीदी येई ना सगळा स्वयंपाक तुला?
हो.
<laughs> काल पण खिचडी छान केली ती, साबुदाण्याची खिचडी केली दीदीनी ताई दीदीसाठी. तर खिचडी कशी झाली ती भैया? तू तर नाही खाल्ली. भैयाला आला होता राग, कारण की छोटूची न त्याची वाटणी बराबर नव्हती झाली म्हणे, हे ना? वाटणी बराबर नव्हती झाली ना, सारखी वाटणी झाली नसल्यामुळं दोघांनी पण खिचडी खाल्ली नाही. आम्हाला कळलंच नाही खिचडी कमून नाही खाल्ली. नंतर त्यांनी सांगितलं, म्हणलं जाऊ द्या नसन भूक नसन म्हणून खाल्ली नसन. तर मी ज्यावेळेस विचारलं भैया का बरं नाही खाल्ली, तर त्यांनी लगेच सांगितलं मला का वाटणी बराबर नव्हती झाली, है ना? मग तेव्हाच म्हणायचं मी वाटणी बराबर करून दिली असतील परत. मग मला काय माहित तुमचे कशावरून भांडण झालं, कशावरून नाही म्हणतायत तुम्ही. हम्म? खाल्ली नसेल तुम्ही पण खिचडी मग. जाऊ दे, चला या तर मग जेवायला. मुलांचं चालूच असतं लहान लहान आहे तोपर्यंत. आज गेलाय छोटू तर त्याला आठवण येते सारखी. ते म्हणतो का त्याला ठेवायला पाहिजे होतं, पण आता त्याचे पप्पा आणि मम्मी काय ठेवायला तयार नव्हते. म्हटले नको आता राहिला चार पाच दिवस, आठ दिवस राहिले ते बरोबर. आज आठ दिवसाला आले होते ती. हे दीदी?
हो.
ताई दीदी तू कालच रा तूच म्हटली ती ना राहा म्हणून.
हा, नाही.
काल दीदी दीदी म्हटली ती नाही दीदी आज आजच्या दिवस राहा म्हणे, उद्या जा. त्याच्यामुळे दीदी ताई दीदी राहिले मग. चला तर या मग जेवायला.